बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर लिखित कथा शर्यत. माहीची पुनव सरली आणि गावोगावच्या जत्रासनी सुरुवात झाली. तशी म्हादबाची बी लगबग दिसायला लागली. घरच्याच गाईच्या ढवळ्या पोवळ्यांना रोजचा खुराक आणि देखभाल करण्यात त्याची हयात गेलेली. आता पोरांच्या खांद्यावर जबाबदारी सोपवायची आणि उरलं सुरलं आयुष्य घरात बसून काढायचं असं मनातच कायबाय पुटपुटत म्हादबा कडबा कुटीत होता. तेवढ्यात पाटलाच्या सदुबानं हाळी दिली. म्हादबा आहे का घरात? म्हादबा, ये म्हादबा. आलो आलो. कोण का तो? अरे सदू आहे मी. आलो आलो, परड्यात आहे मी. अरे ये लवकर इकडे. म्हादबा आपल्या स्थलात होता. पाटलानं पुण्यांदा हाळी दिली तसा तो चाटक्यानं आराडला. अरे ये आलो रे आलो, एवढं सपिवतोय आणि आलोच लगेच. असं म्हणत म्हादबा समोरच्या कडबा कुट्टीवर जोरात हात चालवायला लागला. हातातला कडबा संपून तो लगेचच बाहेर आला. काय का सदबा, का बोलवलास? एवढं काय अर्जंट काम आहे? अरे वरल्या आळीसनं सांगावालाय ना मग. कसला का? अरे मैदान आहे म्हण. या ऐकताच म्हादबाच्या तोंडावर एकदम तेज आलं. कधी का? पुढच्या 15 दिवसानं आहे म्हण. वाडीची जत्रा आहे ना मग. 20,000 रुपये निशाण आणि ढाल आहे बक्षीस. मग तर जायचंच बघ. तसं तर म्हादबाकडं पैशा अडक्याला कधीच कमी नव्हती. घरातल्या दावणीला दुभती जनावरं, मांदळा बी बिवाळा, उसाचा पैसा, ट्रॅक्टरचा पैसा, त्यामुळं पैसा त्याला कवडी समान होता. त्याला हाव होती ती फक्त निशाणाची आणि लखलख त्या ढालांची. आज पत्तोर त्यानं जितक्या बी रेस जिंकल्या त्या सर्व निशाण आणि शिल्डसाठीच. म्हादबा न राहून सदुबाला म्हणाला, सदबा, औंदाच्याला मी गाडी हाकायला नाही बसणार बघ. हा का रे, असं काय झालं एकदमच तुला?
अरे वयमानामुळे जमत नाही आता, बघ तू, नाहीतर रामाला बसाय सांगतो. तसा चुटकीसरशी सदबा बोलला. अरे नगे, रामा तो रामाच, त्याला बैल काय ऐकतील भय का? उगच काहीतरी खुळ्यासारखं करू नकस. ऐक ऐक माझं, तुझी सवय आहे ढवळ्या पवळ्याला. अरे तुझा हात लावल्यानं कशी भिंगरीसारखी पळत्यात, तशी रामाला बैल पळतील काही? बघ बाबा, आज पत्तो रामानं कवा शर्यतीत गाडी हाकली नाही आणि आता एकदमच त्याच्या हातात कासरा म्हणजे रे. रामानं कवा गाडी पळवली आली आम्ही तरी बघाय नाही बाबा. माझा ऐक, शाना असलास तर तूच बस, उगीच त्या रामाच्या नादाला लागून हातचं निशाण जाईल बघ. अरे रामा नांगरट कुळवट अगदी झाक करेल, त्यात त्याचा गावात कुणी हात धरणार नाही. त्याच्यासारखा मेहनती बी कोण गावायचा नाही गावात खरं गड्या. पण आडास धरून औत हाकणं येगळं आणि शर्यतीची गाडी पळवणं येगळं, हे कसं कळणार तुला? तसा म्हादबा विचारात पडला. सदू, तू म्हणतोस ते बी खरंच आहे. रोजच्या सवयीनं आणि हळीनंच पळणारी बैल कधी रामाला ऐकतील काही? नको, यावर्षी मी शेवटचं निशाण मारतो आणि बंद करतो बसायचं. असं म्हणत म्हादबा उठला आणि घरला जायला लागला. त्याच्या मनात आता कित्येक दिवसांनी रेस सुरू होणार याची घालमेल होती. नाहीतर शासनाने शर्यतीवरची बंदी उठवून लई उपकार केलं म्हणायचं. गावोगावच्या जत्रासनी बिगर शर्यतीचं कुठलं आलंय अप्रूप. गेली 2-3 वर्ष रेस नव्हती खरं, पण ढवळ्या पवळ्याचा सराव काही चुकला नाही. म्हादबानंही बैलाचा खुराक कधी बंद केला नाही. सरावासंग शेताची मशागत सुद्धा बैल कशी अपूर्बाईनं करायची. म्हादबा बैलांची काळजी स्वतःच्या पोरांसारखा घ्यायचा. बैलासनी मनासारखं खुराक चालू होतं. येळच्या येळा त्यांची मालिश, गरम पाण्याने आंघोळ आणि रोजचा सराव ह्यो ठरलेला होता. कात्री व्हायला लागली तसं म्हादबानं बैलांना भरडा भिजत घातला. बैलासमोर बसून तो घटाघटा एक तांब्या पाणी पियाला. तवर कुणीतरी चहा आणला. वटावरल्या मिशा बशीत बुडवीत चहाचा एक एक घुटका घेत दुसऱ्या हातानं बैलांच्या गळ्यात हात घालून तो बैलांशी बोलू लागला. अरे तुम्हासनी एक गोड बातमी सांगायची आहे. वाडीवरनं सांगावालाय रे, पुढच्या 15 दिवसात मैदान आहे म्हण. हायसा नव्हता यार.
असं म्हणताच ढवळ्या म्हादबाचा हात चाटायला लागला. जणू काय त्याला मालकाची भाषा समजत होती. वय की मालक, मी हाय की तयार. हे सांगण्यासाठी ढवळ्यानं शेपटीचा गोंडा वर करून रेससाठी तयार असल्याचा दाखलाच दिला. मुक्या जनावराला बोलता येत नसलं तरी मालकाची भाषा मात्र त्याला नक्कीच समजते. हे फक्त त्या शेतकऱ्याला आणि ज्यानं जित्राप पाळली त्यालाच कळणार. गोट्यातलं जनावर म्हणजे घरातलंच कोणीतरी असतंय. त्यांना काय दुखलं पाकलं तर शेतकऱ्यांचा जीव खालीवर होतोया, कारण तो शेतकरी त्यांच्या जीवावर मोठा होतोया. उजव्या बाजूला पवळ्या बांधलेला, त्याच्या गळ्याखालनं हात फिरवीत महात्मानं त्याला बी बोलता गेला. अरे तू र पवळ्या हायच नव्हता यार तू बी. असं म्हणताच त्यानं कान उचलले आणि वर मान करून वय की मालक, हाय मी बी तयार, असा इशारा करीत महात्माला साथ दिली. महात्मानं भिजत घातलेला भरडा बैलांसमोर ठेवला आणि तो पाण्याची बादली आणायला गेला. औंधा गाडी रेसला झुपायचीच म्हणून रोज सराव सुरू होता. आणि मग मैदानाची तारीख उघडली. गाडीला 2 दिवसा अगोदरच रंगरंगोटी करून सजवली होती. चाकासनी तेल पाणी घालून झालं होतं. रेसला जायची तयारी झाली. महात्माच्या कारभारीनं भरल्या तांब्यानं दोन्ही बैलांचं पाय धुतलं आणि पदरानं ते पुसून घेतलं. त्यांच्या पायाला हळदी कुंकू लावून ती घरलक्ष्मी ढवळ्या पवळ्यांसंग बोलू लागली. जसं जातायसा तसंच सुखरूप माघारी या, असंच काय जणू ती मालकीन सांगित होती. तिनं बैलासनी आरती वाळली, भाकरीचा तुकडा त्यांच्यावर उतरून टाकला. कारभाऱ्याच्या हातावर दही साखर ठेवली आणि ढवळ्या पवळ्या शेजारी जाऊन ती आज पत्तोर राखलेली इब्रत तशीच आबादान राहू देत र म्हणून बोलू लागली. गेली 4 वर्षे भागातील सगळीच बक्षिसं ढवळ्या पवळ्यानं जिंकली होती. सगळ्या पंचकृषीत त्यांच्या नावाचा दबदबा होता. कदाचित तोच दबदबा आजही राहू देत असंच तिला सांगायचं होतं. महात्मानं डोक्यावर मफलर बांधला आणि गाडी निघाली. सोबत अख्खा गाव होता. ढवळ्या पवळ्या म्हणजे गावाची इज्जत होती. गाडी मुख्य रेसजवळ आली. 10-12 गाड्या अगोदरच आल्या होत्या. महात्माची गाडी मुख्य रेषेजवळ येताच लोकांच्या आरोळ्या शिट्ट्या ऐकायला येऊ लागल्या. ढवळ्या पवळ्या ढवळ्या पवळ्या असा एकच गजर घुमायला लागला. लोकांचा आवाज ऐकून ढवळ्या पवळ्याचं कान उभं राहिलं. लोकांच्या शिट्ट्या आरोळ्या तो गोंधळ ऐकून ढवळ्या तर जमीनच उकरायला लागला. तो जणू सांगत होता, मालक फकस्त हाळी द्या.
म्हादबा खाली आला. ढवळ्या पोवळ्याच्या अंगावरून त्याने एक प्रेमाचा हात फिरवला. तसं बैलाने अंग झिडकारलं. म्हादबानं पटापटा दोघांचं दोन चार मुक्क घेतलं. धन्याचा हात अंगावर पडताच बैलाने अंग सैल केलं. शर्यत बघायला आलेली लोक ढवळ्या पोवळ्यावरलं मालकाचं प्रेम बघून आपापसात कुजबुजायला लागली. खरंच प्रेम असावं तर असं. म्हादबा गाडीत बसला. त्यानं चोहूबाजूला नजर फिरवली. डुईचा मफलर गच्च बांधला आणि बैलांचा कासरा हातात धरला. पंच लोक गाडी चेक करायला आले, कारण हे मैदान बिना लाठीचं होतं. बैलासनी न मारता गाडी पळवायची होती. पंचांनी समद्या गाडीवान लोकांसनी शर्यतीचा नियम समजावून सांगितलं आणि बाजूला झाले. पंचांनी जसा बार काढला तसं ढवळ्या पोवळ्या भिंगरी सारखी उधाळली. डोळ्यांची पापणी लवती न लवती तोच म्हादबाच्या गाडीनं फरलांगभर अंतर कापलं. म्हादबाकडं ना चाबूक होता ना काठी, ना छत्री होती ना कसला हत्यार होती, ती फक्त हात चलाखी. त्या हात चलाखीवरच त्यानं आज पतूरची निशाणं जितली होती. दोन बैलांच्या जांगत हात घालून जरा गुदगुल्या केल्या की बैल कशी सुसाट सुटायची. त्याच्या बैलांना कधी मारायची गरजच लागायची नाही. हा हा म्हणता फज्जा आला. फज्जावर जमलेल्या लोकांनी ढवळ्या पवळ्याचा जय जयकार करायला सुरुवात केला. लोकांच्या आवाजानं बैलांना पळण्याचं बळ मिळत होतं. त्या गुजणाऱ्या आवाजानं बैल आणखीन जोमानं पळत होती. फज्जाला आल्या आल्या बैलावर रंग मारला गेला. रंग मारल्या सरशी बैल पहिल्यापेक्षा जास्त वेगानं पळायला लागली. लोकांचा कालवा गोंधळ चालूच होता. सगळ्या मैदानभर ढवळ्या पवळ्यांची चर्चा होती. गाडी रेषेच्या जवळ यायला लागली. फक्त 2-3 मैल अंतर असेल आणि तितक्यात एक विपरीत घडलं जे घडायला नको होतं. कच्च्या रस्त्यावरनं बैलगाडी पळत असताना एका मोठ्या दगडावरनं गाडीचं चाक आदळलं आणि एखादा चेंडू उडावा तशी चाकाची काढणी फेकली गेली. गाडी उडाल्या उडाल्या म्हादबाच्या हातातनं कासरा बी निसाटला आणि म्हादबाचा तोल गेला. म्हादबा जोरात आपटला गेला. पण बैल काय थांबायचं नाव घेईना ते. काढणी नसल्या चाकानं कसा तरी तग धरला होता. गाडी जशी पळल तसं चाक डचमळायला लागलं. एका जोराच्या हिसड्यानं चाक निकाळलं आणि भिंगरीसारखं फिरत बाजूच्या शेतात जाऊन पडलं. लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. एक चाक नव्हतं तरी गाडी पळत होती. नुसत्या एका चाकावर पळणाऱ्या गाडीचा वेग काय कमी होत नव्हता. बिनचाकाच्या गाडीचा कणा जसा रस्त्यावरनं सरपडत जायचा तसा दगडाला कणा लागून आगीच्या ठिकऱ्या उडत होत्या. ते पाहून काळजात अजूनच धस्स व्हायचं.
इकडं म्हादबा वावरात पडला होता. नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला होता. तो पडला तेव्हा मागं पुढं गाडी नव्हती, नाहीतर त्याचं काय खरं नव्हतं. बैलांना कळून चुकलं होतं, मालक नाही तीच गाडी आपण पळवतोय. पण इलाज नव्हता, त्यांना मालकाची इज्जत राखायची होती. मालकीनबाई बोलल्याप्रमाणे खाल्ल्या मिठाला जागायचं होतं त्यांनी. गाडी मुख्य रेषेजवळ आली तशी बघ्यांची गर्दी जमायला लागली. एव्हाना म्हादबा पडला हे गावभर झालं होतं. तसं ते सदबाला बी समजलं होतं खरं, पण पळत्या बैलांना आवरायला कोणीतरी पाहिजे होतं म्हणून रामाने सदबा पुढं सरसावली. इकडे गाडीनं मुख्य रेषा ओलांडली आणि लोकांनी ढवळ्या पवळ्याच्या नावानं एकच गजर केला. लोकांचे फेटे आणि टोप्या वर उडाल्या. तोवर कोणतरी म्हादबाला गाडीवरनं घेऊन आलं. म्हादबा गाडीवरनं उतरला आणि बैलांच्या गळ्यात जाऊन पडला. ते बघताच बैलांच्या डोळ्यातनं बी आसवं गळू लागली. समोर मालकाला सही सलामत पाहून बैलाने फेस आल्या जीवनच चाटायला सुरू केलं. ती जणू विचारीत होती, मालक मालक कुठं लागलं तर नाही ना तुम्हाला? हे सारं पाहून जमलेला जमाव अवाक झाला. जिंकलेल्या गाड्या चावडीवर आल्या. सरपंचाने म्हादबाच्या डोक्यावर भरजरी फेटा बांधला. मानाची ढाल, निशान आणि 20,000 रुपयाचं पाकिट म्हादबाच्या हातात दिलं. गावभर बैलांच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. म्हादबाच्या ढवळ्या पवळ्यानं आज निशान तर जिंकलंच होतं खरं, सोबतच जमलेल्या साऱ्या लोकांची मनं बी जिंकली होती. बैलांना न मारता ही शर्यत जिंकू शकतो हे म्हादबानं आज दाखवून दिलं होतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.